पुण्यातील Junnar तालुक्यात बिबटे आता नागरिकांसाठी धोकादायक ठरलेत. गेल्या काही महिन्यात बिबट्यांमुळे अनेक हल्ल्याचे प्रकार घडल्याने अनेकांना आपला जीव गमवावा लागलाय. नुकतंच कल्याण नगर महामार्गावर ओतूरजवळ एका शेतकऱ्यावर गाडीवरून खत घेऊन जात असताना बिबट्याने झडप घातली, त्यामुळे तो गंभीर जखमी झालाय. SitaramDoke असं या शेतकऱ्याचं नाव असून आळेफाटा प्राथमिक आरोग्य केंद्रात त्याच्यावर उपचार सुरू आहेत. हल्ला केल्यानंतर बिबट्या लगेचच जंगलात पसार झाला. नंतर जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी उच्चस्तरीय बैठक सुद्धा घेतली आणि नागरिकांसाठी टोल फ्री नंबर 18003033 उपलब्ध केला असून संवेदनशील भागात AI system, drone आणि कॅमेरे यासोबतच sound alert बसवण्यात येणार आहे. वन विभागाकडे सध्या 262 पिंजरे आहेत, पण अजून 700 पिंजरे खरेदी करण्याचे आदेश आलेले आहेत. याशिवाय ग्रामस्तरावर सहनियंत्रण समित्या तयार करून ड्रोन सर्वे करून बिबट्यांची संख्या आणि धोक्याचे ठिकाण हे ठरवलं जाईल. पण या हल्ल्यांचे प्रकार पाहता प्रशासन आणि नागरिक दोघांनाही सतर्क राहणं आता गरजेचं झालंय.